हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मी जात आहे छावा मूवी पाहण्यासाठी. तर मी जात आहे, स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
त्या अगोदर मी दुपारी जेवणासाठी बनवलेली होती मस्त अशी पालकाची भाजी, चपाती आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तर तो अभयला दिलेला आहे जेवणासाठी आणि मी घेतलेलं आहे वांग्याचं भरीत आणि भाकरी. मला सा सांधेदुखीसाठी किंवा वातासाठी पालकाची भाजी खाऊ नका असं सांगितलं आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी स्पेशल बनवलेलं आहे. सगळी कामं आवरता आवरता आणि सगळं काही झालेलं आहे आणि आता माझी निघायची तयारी सुरू आहे.
चला बाय बाय, जाऊ मग मी. तूच परमिशन दिलास हां जा म्हणून. तर अभयनेच तिकीट वगैरे काढून दिलं आणि म्हणला की माझी परीक्षा होईपर्यंत टाकीजला पिक्चर राहीन की नाही माहीत नाही, त्याच्यामुळे तू जा. आता तो घरी अभ्यास करत बसणार आहे. झोपी जाशील की अभ्यास करत बसशील सांग बरं?
करतो अभ्यास.
खरा.
हम्म.
तर साडेतीनचा मूवी आहे आणि आता पावणे तीन वाजत आहेत, तर मी जाते. जाण्यासाठी आणखीन वेळ लागेल. चल मग बाय बाय.
Bye bye.
काही खायचं असेल तर खा, सगळं काही ठेवलेलं आहे. काल केलेला चिवडा, जरा आता ते मठरी केलेली आणि टरबूज पण आहे. एन्जॉय your study आणि मी एन्जॉय माय मूवी.
Yes.
<laughs>
खरं तर हा फक्त मूवी नाही तर हा खरखरीत रिअल इतिहास आहे आपला. इतके थोर व्यक्ती होऊन गेलेले आहेत आणि हे आपल्या मुलांना माहिती पाहिजे म्हणून हा मूवी पूर्ण फॅमिली जाऊन पाहण्यासारखाच आहे किंवा पाहिलाच पाहिजे असं तर मी म्हणते. पण अभयच्या परीक्षा आहेत त्याच्यामुळे त्याला त्याला सोबत नेत नाही आहे, नाहीतर त्याच्या एक्झाम झाल्यानंतर असेल ना टॉकीजला सिनेमा तर नक्की घेऊन जाईलच किंवा आम्ही सगळेजण मिळून जातालच. रविवारी मूवीचं तिकीट भेटलं नाही त्याच्यामुळे मिस्टरांना पण सुट्टी नाही आहे.
तर पोहोचलेले आहे मी दादरला आणि आता जात आहे. समोरच प्लाझा सिनेमा आहे.
खरं सांगू का, अशा वेळेस मला एकटीला यायला तितकं आवडत नाही, कोणीतरी सोबत असं वाटतं.
चला,
पण काही कधी कधी असं होतं ना की आपण प्रत्येकाच्या सोबतीचं जर वाट बघत बसलं ना तर वेळ निघून जाते किंवा ती गोष्ट होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, अभयच्या एक्झाम आहेत त्याच्यासोबत नंतर जाऊयात आणि मिस्टर पण जातीलच. आता मला वेळ आहे तर मी जात आहे. असं वाटतं घरून निघते वेळेस की जाऊ की नको, जाऊ की नको, पण तिथं गेल्यानंतर मनामध्ये जे स्फूर्ती येते किंवा छान वाटतं ना ते खूपच भारी वाटतं. आणि मुंबईमध्ये असं नाही आहे की जेंट्स खूप असतात, लेडीज नसतात. इथं गेलं ना आपण घरून जरी एकटे असू ना तर तिथे लेडीज जेंट्स असे भरपूर मोठ्या प्रमाणात असतात, त्याच्यामुळे असं एकटे पण अजिबात वाटत नाही.
खूप गर्दी आहे, फुल एकदम शो आहे आणि तिकीट घरीच बुक केल्यामुळे बरं झालं.
तर आम्ही घरूनच तिकीट बुक केलेलं होतं बुक माय शोवरून, नाहीतर ज तिथं जाईपर्यंत नाही का सगळे तिकीट पटापट बुक होऊन जात होते. त्याच्यामुळे अभय म्हटलं की तुला घरूनच करून देतो आणि बरं झालं घरूनच केलं, नंतर हाऊसफुल झालेलं होतं.
महारानी, ये क्या? लगता है आपकी नजर वापस उतारनी होगी अब.
अरे जिस धराऊ माँ का दूध पीकर बड़े हुए हैं, वो दूध इतना कमजोर नहीं कि कोई भी तीर तलवार छुए और हमें कुछ हो जाए. आओ अगर जिस पर पूरे स्वराज्य की नजर है उसे कैसे किसी की बुरी नजर लगेगी?
इथं आता ब्रेक झालेला आहे आणि मी बाहेर कुठेही गेलेले नाही, इथंच थांबले थोडा वेळ आणि छान वाटत होता मूवी पण. आणि इथं संपलेला आहे मूवी आणि सगळेजण असे एकदम शांत निशब्द होते. त्या मूवीविषयी काय सांगायचं किंवा काय बोलायचं, एकदम मन खिन्न करून जाणारा मूवी होता. सर
संपलेला आहे मूवी, आता घरी जात आहे. ऐकतं की माझं काय म्हणाले ते तरी बरं ऐक तर की मी काय म्हणाले, आज मूवी बघायला गेले होते ना, तुला इतकं मिस केलं ना मी.
होय. हम्म. हम्म.
तुझी परीक्षा एक तारखेला संपल्यानंतर जर टाकीजला मूवी राहिला तर आपण दोघंजण जाऊयात.
हम्म.
हां, कारण खरंच मला आज तुझी खूप आठवण आली की तू जर असतं असतं कसलं भारी वाटलं असतं.
हम्म.
खूप एक्साइटमेंट आणि खूपच हे आहे. पण मूवी कसा होता हे सांगायचं म्हटलं ना, काही सांगू शकत नाही, कारण संभाजीराजांचं इतकं काही आहे ना त्याच्यामध्ये योगदान. तुझी एक्झाम झाल्यानंतर आपण जाऊयात. हां, नक्की? माझ्यासोबत की मित्रांसोबत?
बघू.
<laughs>
आणि इथं येते वेळेस अभयसाठी आणि माझ्यासाठी आणलेले आहेत मिरची भजे. तर आमच्या तिथे वडापावच्या तिथे मिळतात ना, तर खूप छान असतात हे मिरची भजे. आणि मिरची भजे खाल्ल्याच्या नंतर आता स्वयंपाकाची तयारी होती, कारण उशीर होत होता आणि स्वयंपाक पण मला करायचा होता. त्याच्यामुळे विचार केला काय भाजी करू, मग गोबीची करायची होती, फ्लॉवरची. मग ते अगोदर चांगल्या प्रकारे व्यवस्थित बघून घेऊन किडा आळी ते सगळं बघून घेऊन चिरायला घेतली. आणि तोपर्यंत इकडं गॅसवरती माझ्यासाठी चहा पण ठेवला, कारण इतकं डोकं पण दुखत होतं ना मूवी बघितल्यानंतर की औरंगजेबाने आपल्या ह्याच्यासोबत कसं केलेलं आहे छत्रपती संभाजीराजांसोबत, ते बघून नाही का डोक्यामध्ये तेच विचार असे सारखं घोळत होते. त्याच्यामुळे चला म्हटलं चहा वगैरे घेऊयात. आणि आता इथं चहा झालेला आहे. आता गोबी पण चिरायची झालेली आहे ती थोडंसं कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून मी आता ते धुवून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, ते गोबीमध्ये जर काही असेल किडा वगैरे ते सगळं काही क्लीन होते आणि आपल्याला खायला पण चांगली राहते. त्याच्यामुळे इथं पाहू शकता थोडंसं कोमट पाणी गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गोबी धुवून घेतलेली आहे. चला तर मग आता मी भाजी करून घेते आणि तोपर्यंत मोबाईल चालूच होता पण मध्ये स्टॉप होत आहे, तुम्हाला माहितीच आहे. मोहरी जिरे टाकलं, हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आणि त्याच्यानंतर धुवून घेतलेली गोबी टाकली आणि ती चांगल्या प्रकारे हलवल्यानंतर पाच मिनटं थोडं त्या मसाल्या चांगला त्याला लागू दिला आणि गरम पाणी टाकून दुसऱ्या पलीकडल्या गॅसवरती शिजायला ठेवलं. आणि आज माझ्यासोबत काय होत आहे तुम्हाला सांगते. मी सकाळी पण भाकरी करण्यासाठी घेतलं आणि ज्वारीचं पीठ घ्यायचं तर गव्हाचं घेतलं, मग चुकून मला पोळ्या कराव्या लागल्या, अभयसाठी दोन आणि माझ्यासाठी भाकरी केली. आणि तीच कंडिशन रात्री पण झाली. मी दुपारी बदलले बरं पिठाचे डबे, त्याच्यानंतर म्हटलं माझं असं होत आहे म्हणून बदलले, तरी पण आणखीन संध्याकाळी मी सवयीनुसार त्याच डब्याला गेले आणि भाकरी करायच्या होत्या तर पोळ्याचं पीठ आलं. मग आता काय करणार, पाणी टाकलेलं आहे ते पीठ ठेवता पण येत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं पीठ मी वापरत पण नाही आणि कधी ठेवतही नाही. मग जाऊ द्या म्हटलं. मग अगोदर पोळ्याचं पीठ मळून घेतलं, ते बाजूला ठेवलं आणि त्याच्यानंतर मी अगोदर भाकरी करून घेतल्या, कारण मला भाकरी खायची इच्छा होती आणि मिस्टरांना पण भाकरीच पाहिजे होती. मग आमच्या दोघांसाठी दोन भाकरी केल्या आणि भाकरी झाल्यानंतर आता डबल मला पोळ्या करायच्या आहेत. कधी कधी तुमच्याही बाबतीत असं होतं का? मला खूप दिवस झालं असं झालेलं नाही, पण आज एकदा नाही तर असं दिवसातून दोन वेळेस झालेलं आहे. खरं तर खूप असं वाईट पण वाटत होतं, पण आता करणार काय, पर्याय नाही, होतं असं कधी कधी. मेन गोष्ट म्हणजे डब्बे चेंज केलेत ना मी, त्याच्यामुळे होत आहे. मी दुपारी बरोबर केले पण रात्री आणखीन विसरले, कारण मूवी बघून आलेले होते, डोक्यात ते सगळे विचार होते आणि उशीर होत होता म्हणून पटकन डबे घ्या डब्यातलं पीठ घ्यायला गेले आणि असं झालं. जाऊ दे म्हटलं, आता पर्याय नाही, करणार काय, आपलं आपली चूक आहे ते आपणच दुरुस्त करावी लागेल. मग भाकरी करून घेतल्या आणि आता त्याच्यानंतर मी पोळ्या करून घेत आहे. तर एक असो, दोन असो, तीन असो, जे करायचं ना ते सगळं काही करावंच लागतं. सगळं म्हणजे वेळ किंवा भांडी तेवढीच पडतात, भले चार पोळ्या करा किंवा बारा पोळ्या करा, असंच होतं. आणि आपल्या लेडीजला किंवा सगळ्यांना माहितीच आहे, सगळ्या गोष्टी कमी असो जास्त असो, जेवढं लागायचं तेवढं लागतं, जेवढं करायचं तेवढं करावंच लागतं. मग आता मी तिकडे कुकर पण लावून घेतलेला आहे, गोबीची भाजी पण शिजलेली आहे, भाकरी झालेली आहेत आणि आता चपाती पण करून घेत आहे. तर तुमच्याही बाबतीत असं कधी झालेलं आहे का, मला नक्की सांगा कमेंट करून. बऱ्याच जणांना असं वाटेल की एकटीच मूवी पाहायला गेले, मिस्टर गेले नाही, तर मिस्टरांना सुट्टी नव्हती आणि ते एरवी पण जाऊन पाहतात फक्त अभयसाठी किंवा अभयमुळेच मी थांबते. आणि मेन गोष्ट म्हणजे मी मुंबईमध्ये येऊ येऊन एक गोष्ट शिकलेली आहे की प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांवरती अवलंबून किंवा दुसरे येतील, दुसरे करतील किंवा दुसऱ्यांसोबतच करेन असं कधीही विचार करायचा नाही. ज्या गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटतात, आवडतात किंवा आपल्याला ती केल्यानंतर आनंद होतो अशा गोष्टी नक्की करायच्या. आणि त्याला म्हणतात ना सेल्फ लव, तर स्वतःला जे आवडतं, स्वतःचा छंद असो किंवा स्वतःला कोणती गोष्ट करायची असो, तर नेहमी दुसऱ्यांवरती डिपेंड न राहता स्वतःसुद्धा आपल्या आवडीसाठी किंवा स्वतःच्या इच्छेसाठी जरूर करत जा. त्यामुळे आपल्याला आनंद पण होतो, समाधान पण मिळतं आणि दुसरे आपल्यासोबत आले नाहीत किंवा येत नाहीत ह्याचं दुःखही होत नाही. तर याच्या अगोदर मी बाई पण भारी देवा आहे ना तो मूवी पाहायला गेले होते. अभयला इतकं आग्रहानं नेलं होतं फोर्सनं आणि तिथं सगळा हॉल भरून लेडीजच होत्या. अभयला कसं तरी बसला की म्हटलं बघ सगळ्या लेडीज आहेत आणि तू एकटी येत नव्हतीस, मला उगाच आणली जबरदस्तीनं. मग तेव्हा मला तिथं गेल्यानंतर असं वाटलं की अरे आपण उगाच सोबतीचा विचार करत होतो. आपल्यासारख्या अशा कित्येक बायका आहेत ज्या एकट्या आलेल्या आहेत किंवा ऑफिस करून आलेल्या आहेत. तेव्हा मला कधी कधी मुंबईमध्ये असं लक्षात येतं की प्रत्येक स्त्री ही दुसऱ्यांसोबत किंवा सोबतीचा विचार न करता आपली आवड, आपली छंद इथलची स्त्री जपते. तसंच आपल्यालासुद्धा बदललं पाहिजे, आपली आवड निवड जपली पाहिजे मला असं वाटतं. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.